नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तुम्हाला Janmashtamiच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज आपण जन्माष्टमी स्पेशल पोह्याचे गोविंद लाडू अतिशय सोप्या पद्धतीने फक्त 15 मिनिटात बनवणार आहोत. त्यासाठी एक जाड बेसची कढई घ्यायची, त्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे अगदी मस्त खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जोपर्यंत याचा हलका सोनेरी रंग होत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे, दहीहंडीला जेव्हा गोपाळकाला केला जातो त्याच्यामध्ये लाह्यासोबत आपण पोहे देखील ॲड करतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी, सुदामा आणि पोहे हे नातं सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता आपण हे पोहे मस्त खरपूस रंगावर, सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण तुपाचा वापर अजिबात करत नाही आहोत. अगदी तूप न घालता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता पोह्याचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे. आता मी याला काढून घेतलं आहे. आता ही आहे एक वाटी फुटाण्याची डाळ. ही ऑलरेडीच भाजलेली असते, पण याला थोडासा क्रंच येण्यासाठी आपण याला परत एकदा थोडंसं हलकंसं 3 ते 4 मिनिटभर भाजून घेणार आहोत. तर ही फुटाण्याची डाळ अतिशय पौष्टिक असते, लहान मुलांसाठी पण. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्या आहारामध्ये आपण फुटाण्याच्या डाळीचा समावेश आवर्जून करतो. तर आता फुटाण्याची डाळ साधारणपणे 3 ते 4 मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. तर आता डाळ भाजून झालेली आहे. आता मी याला काढून घेते आहे. आता आपण घेणार आहोत एक वाटी शेंगदाणे. तर सगळं प्रमाण मी एकाच वाटीने घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे देखील अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला तर माहीत आहे, शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात. जेव्हा HB कमी होतं तेव्हा डॉक्टर देखील आपल्याला गूळ शेंगदाण्याचे लाडू खायला सांगतात. शेंगदाणे अतिशय पौष्टिक असतात, भरपूर विटॅमिन्स असतात त्यामध्ये. त्यानंतर शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्नचं प्रमाण देखील असतं. आता त्याच वाटीने मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं देखील आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये आरोग्यदायी चरबी, जीवनसत्वे, खनिजे असतात. खोबऱ्यामुळे ऊर्जा वाढवते, पचन सुधारते, त्वचा आणि केसाच्या आरोग्यासाठी खोबरं अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा देखील समावेश करतो. तर हे गोविंद लाडू चवीसोबत खायला देखील अतिशय आरोग्यदायी असे आहेत. आता तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा रंग सोनेरी झालेला आहे. आता आपण हे खोबरं काढून घेणार आहोत आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे लाडूला खवट वास देखील लागत नाही.
आता खोबरं काढून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत पुढची जिन्नस, ती म्हणजे अर्धी वाटी तीळ. तीळ हे देखील अतिशय हेल्दी असतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, लोह, फायबर आणि आरोग्यदायी चरबी असते. हे हाडं, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असून पचन सुधारते आणि आपल्याला ऊर्जा देते. तर आता हे तीळ देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तीळ असे तडतड उडायला लागले की समजून घ्यायचं आपले तीळ भाजून तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने शेंगादाणे, खोबरं, दावं आणि तीळ आपण भाजून घेतलेले आहेत. त्यासोबत पोहे देखील भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. याला थंड होऊ द्यायचं आहे. शेंगादाणे आहेत त्याची साल आपण काढून घेणार आहोत. नाही काढून घेतली काहीच हरकत नाही. आणि आता आपण एक वाटी गूळ गच्च भरून घेतलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, खनिजे असतात. रक्तशुद्धी, पचन सुधारणा आणि ऊर्जा वाढवण्यासाठी गूळ अतिशय उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने जे साहित्य वापरणार आहोत ते सगळंच आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आणि हेल्दी आहे. आता हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण वाटून घेणार आहोत. ह्याला बारीक करून घ्यायचं आहे, पण एकाच बॅचमध्ये हे सगळं बारीक होणार नाही, त्यामुळे मी याला दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. तर पहिली बॅच आपण बारीक करून घेतलेली आहे. आता उरलेलं साहित्य आणि गूळ आपण ह्या जारमध्ये घालून घेणार आहोत आणि याला देखील बारीक करून घेणार आहोत. तर अतिशय कमी साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात आणि खायला चविष्ट तर लागताच, पण सोबत हेल्दी देखील आहेत. लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा त्यांच्या टिफिनसाठी हा रोज एक लाडू जरी त्यांना दिला तरी मुलांना भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स पुरवले जातील. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. ह्याला मिक्स केल्यामुळे काय होईल, व्यवस्थित बाइंडिंग येईल. तर गूळ आणि हे साहित्य सोबत काढल्यामुळे याला व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे. मिक्सरच्या जारमधलं सगळं आपण हे जे मिक्सचर आहे ते काढून घेतलेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित मिक्स कराल तेवढं लाडूला छान असं बाइंडिंग येणार आहे. आता बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी एक सिक्रेट पदार्थ घालून घेणार आहोत, त्यामुळे तर आपले लाडू अजून जास्त हेल्दी होतील. तर आता हे सर्वात आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लाडू वळायला घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घातलेला आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये वेलची पावडर आवर्जून घालायचं. आता वेलची पावडर घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत, ज्यामुळे ह्या लाडूला अतिशय छान अशी बाइंडिंग येईल आणि लाडू खूप हेल्दी होतील. आता हे 5 ते 6 चमचे तूप घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला मी गूळ, खोबरं, शेंगादाणे, तीळ, फुटाण्याची डाळ ह्याचं महत्त्व काय आहे हे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांसाठी हे गोविंद लाडू ह्या Janmashtamiच्या निमित्ताने नक्की बनवा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या आकारामध्ये चपटे का गोल ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लाडू वळू शकता. तर अतिशय सुंदर असं बाइंडिंग आलेलं आहे आणि ह्या पद्धतीने मी याचे लाडू वळून घेते. तर तुम्ही गोविंद लाडू करता का किंवा ह्या लाडूबद्दल तुम्ही याआधी कधी ऐकलंय का? ऐकलं असेल तर कुठून ऐकलंय कमेंट करून नक्की सांगा. तर गोविंद लाडू ही एक पारंपरिक रेसिपी आहे. फक्त Janmashtamiच्या निमित्तानेच हे गोविंद लाडू किंवा पोह्याचे लाडू किंवा सुदामा लाडू बनवले जातात. तर तुम्ही बघू शकता एक लाडू मी वळून दाखवलाय तुम्हाला. आता आपण हा दुसरा लाडू गोलाकार बनवत आहोत. ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतले. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अगदी 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे गोविंद लाडू तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि Janmashtamiला लाडू बनवा. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. ह्याच पद्धतीने सगळे लाडू आता बनवून घेतलेले आहे आणि याला व्यवस्थित छान असं डेकोरेट करून तुमच्यासमोर मी प्रेझेंट केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि Janmashtamiच्या खूप साऱ्या शुभेच्छा.